आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले तिळानं केला घात उदगाव मध्ये खळबळ पती मृत समजून दुसऱ्याच मृतदेहावर अंत्यसंस्कार उदगाव गावात एक धक्कादायक व गुढ प्रकार समोर आला आहे संजना महेश ठाणेकर व सदतीस ही हरवलेली पत्नी मृत समजून तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते मात्र रक्षा विसर्जन झाल्यानंतर तीच संजना पुन्हा गावात परतल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे पती महेश ठाणेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार संजना एकोणीस जुलै रोजी माहेरी आई आजारी असल्याचे सांगून घरातून निघून गेले परंतु ती माहेरी गेली नसल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी जयसिंगपूर पोलिसात हरवल्याची तक्रार दाखल केली दरम्यान एकोणतीस जुलै रोजी मिरज तालुक्यातील बामणी येथील कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह आढळून आला चेहरा ओळखता येण्याच्या स्थितीत नसल्याने अंगावरील कपडे गळ्यातील दागिने व गालावरील आधारे मृतदेह संजनाचाच असल्याचे मानून उदगाव येथे तिच्यावर अंत्यसंस्कार आणि करण्यात आले मात्र तीस जुलै रोजी संजना अचानक गावात एका बचत गटाचे पैसे देण्यासाठी परत आली याबाबत माहिती मिळताच तिला गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस ठाण्यात बोलवण्यात आले होते तिने तासगाव आणि बारामती येथे गेल्याचे सांगितले त्यानंतर ती कोठे निघून गेली माहिती नाही घटस्फोट व कोणताही वाद नसताना मला तिची भेट घालून दिली गेली नाही त्यामुळे पोलिसांनी तिला पुन्हा बोलावून घेण्याची मागणी महेश ठाणेकर यांनी आज केली असल्याचे सांगितले या घटनेमुळे सर्वत्र एकच चर्चा सुरू आहे की ज्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले ती अज्ञात महिला कोण आणि तिची ओळख पटवणे हे मिरज व जयसिंगपूर पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले आहे एकतीस जुलैला संध्या साढ़ेसत वजता माजी बायको जयसिंहपुर पुलिस हजर जाए कुलकर्णी साहब क्या गोष्ठी छानबीन करूँ त्यांच्या त्यांचा पूर्ण जबाब माझ्या मिसेसचा पूर्ण जबाब कुलकर्णी साहेब यांच्याकडे होता कुलकर्णी साहेब ज्यावेळी जबाब घेत होते त्या टायमा मी समोर नव्हतो मी बाहेर होतो त्याने आत होते पूर्णपणे त्यांचा जबाब झाल्यानंतर मी सरांना विनंती केली की कुलकर्णी साहेब तिला सोडू नकासा मला पण थोडीफार माहिती घ्यायची आहे आणि मला तो पूर्ण जबाब बघायचा आहे पोलीस प्रशासनानं मला जबाब दिला नाही अजूनपर्यंत मी जबाब काय झाला ते बघितलं नाही आणि ज्यावेळी तिला बाहेर पाठवलं त्यावेळी माझी दुसरी पत्नी रुपाली महेश खानेकर ही स्वतः तिथे हजर होती तरी त्यातनं सुद्धा पोलीस प्रशासनानं कुलकर्णी साहेबांना तिला जावा म्हणून सांगून तिला गाडीपासून लावून दिली ती गेली दहा दिवस आता कुलकर्णी साहेबांचं म्हणणं असं आहे की ती बारामती साईडला होती असं जबाब मध्ये आहे असं त्याने मला बारामती बारामतीमध्ये कोण आहे कोण नाही काही पाहुणा ना त्यामुळे कोणच नाही ज्या घटनास्थळी गेला त्यावेळी तुम्ही ती बॉडी कशी ओळखला की तुमची पत्नी आहे म्हणून पूर्ण बॉडीची उंची केसर पूर्ण अंगावरची कपडे अंगावरचे दागिने हे सगळं सेम आढळून आल्यामुळं गालावरचं तीळ हे सगळं सेम आढळून आल्यामुळे मला खात्री पटली की माझीच बायको आहे त्या ठिकाणी दिसत तुमचा पंचनामा झाला तुमचा जबाब झाला का पंचनामा पंच पूर्ण पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नाला आम्ही सविस्तर उत्तर दिलं आम्हाला संध्याकाळी साडेआठ वाजता बॉडी आमच्या ताब्यात मिळाली बॉडी कुठे होती पाण्यात होती की जपली होती पाण्यात होती पहिला पाण्यात ओढून काढताना गोल करा बॉडी रेस्क्यू फोर्स मिरज एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा